नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत नवरात्री उपवासानिमित्ताने कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट होणारे मऊ लुसलुशीत जाळीदार असे उपवासाचे आप्पे. हे उपवासाचे आप्पे तुम्ही फक्त 15 ते 20 मिनिटांमध्ये करू शकता, इतके ते झटपट होतात आणि चवीला अप्रतिम लागतात. आपल्या चॅनलवर उपवासाच्या अशाच साध्या सोप्या पद्धतीने केलेल्या बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाचे आप्पे करण्यासाठी इथं मी भांड्यामध्ये 1 कप वरईचे तांदूळ घेतलेले आहेत. 1 कप वरईचे तांदूळ म्हणजे 225 ते 250 ग्रॅम होतील इतके आहेत. तांदूळ मी स्वच्छ निवडून पाकडून घेतलेले आहेत आणि त्याच कपने पाव कप साबुदाणे घेतलेले आहेत. साबुदाणे पण मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. पाव कप साबुदाणे, 1 कप वरईचे तांदूळ असं प्रमाण घ्यायचं आहे. दोन्ही साहित्य मी भाजून घेतलेले नाही आहेत, कच्चीच आहेत. सुरुवातीला आधी आपण साबुदाणे मिक्सरला लावून त्याची शक्य तितकी बारीक पावडर करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण घेतलेले वरईचे तांदूळ इथे मी एका भांड्यामध्ये काढून घेतले आहेत आणि आपण आता हे वरईचे तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हाताने असे चोळून धुवायचे म्हणजे त्याला जर कुठे पावडर लावली असेल तर ते निघून जाईल. आपण स्वच्छ धुवून घेतलेले वरईचे तांदूळ इथं मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहेत. धुतल्यानंतर त्यातलं शक्य तितकं पाणी मी निथळून काढलेलं आहे. वाटताना आधीच खूप पाणी घालायचं नाही आहे. आता आपण तयार करून घेतलेली साबुदाण्याची पावडर यामध्ये घालायची आहे आणि त्याच कपने अर्धा कप दही घेतलेला आहे. आता आधी आपण यात पाणी घालायचं नाही आहे, दह्यामध्येच हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. गरज लागलीच तर एखादा चमचा पाणी घालायचं, त्यापेक्षा जास्ती घालायचं नाही आहे, कारण वरईला नंतर पाणी सुटत जातं आणि आपल्या आप्प्यांचं मिश्रण सैलसर होऊ शकतं. म्हणून कमीत कमी पाण्यामध्ये घट्टसरच असं हे मिश्रण मिक्सरला लावून आपण बारीक करून घ्यायचं आहे. बघा, आता आपण मिक्सरला लावून घेतलेले वरईचे तांदूळ, साबुदाण्याचं पीठ आणि दह्याचं मिश्रण असं घट्टसर झालेलं आहे. इतकं घट्टसरच आपण वाटून घ्यायचं आहे. वाटताना मी फक्त 2 टेबलस्पून पाणी घातलेलं आहे. तुम्ही घेतलेलं दही किती घट्ट किंवा सैलसर असेल आणि तुम्ही स्वच्छ धुवून घेतल्यानंतर वरईच्या तांदूळामध्ये किती पाणी शिल्लक ठेवाल त्यानुसार तुम्हाला जास्तीचं पाणी घालावं लागेल. बघा, हे असं अगदी मी स्मूथ वाटून घेतलेलं आहे. आपल्याला असंच हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. आता आपण हे मिश्रण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आपण मिक्सरला लावून तयार करून घेतलेलं आप्प्यांचं मिश्रण इथं मी एका भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. बघा, जास्तीचं पाणी अजिबात घातलेलं नाही आहे. वाटताना फक्त 2 टेबलस्पून पाणी घातलेलं आहे. गरजेनुसार कमी अधिक पाणी लागू शकतं. अर्धा टीस्पून जिरं घालायचं आहे आणि अर्धा इंच आलं किसून घातलं आहे. जर तुम्ही उपवासाला आलं खात नसाल तर नाही घातलं तरीही चालेल. 2 टेबलस्पून खोवलेलं ओलं खोबरं घालायचं. हिरवी मिरची बारीक चिरून घातली तरीही चालेल. आणि त्यानंतर इथं मी एक मध्यम आकाराचा कच्चा बटाटा सालं काढून बारीक किसणीने असा किसून घेतला आहे. बटाटा किसून झाल्यानंतर तयार किस मी 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतला, म्हणजे त्यातलं जास्तीचं स्टार्च निघून जातं. जेव्हा आपण बटाटा या मिश्रणात घालू तेव्हा मग त्याला जास्ती पाणी सुटणार नाही. बटाट्याचा किस हाताने घट्ट पिळून घेतलेला आहे.
यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि आता आपण ही सगळी साहित्य चमच्याने छान एकजीव करून घेऊया. व्यवस्थित मिक्स होतील अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहेत. जसे आपण ही सगळी साहित्य मिक्स करू तसं तुमच्या लक्षात येईल की हे मिश्रण आधीपेक्षा सैलसर झालेलं आहे. वरईला थोडंसं पाणी सुटतं म्हणून आधीच हे मिश्रण पातळ करायचं नाही आहे. गरज लागली तर आपण पुढे थोडंसं पाणी घालू शकतो, पण आधीच जर हे मिश्रण खूप सैलसर झालं तर मग आपले आप्पे व्यवस्थित येणार नाहीत. बघा, आता आपल्याला हवं तसं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आप्प्यांसाठीचं मिश्रण तयार आहे. आता आपण यामध्ये पाव टीस्पून खायचा सोडा घालूया. सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी 4-5 थेंब इतकं पाणी घालायचं. खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर हे मिश्रण अजून सैलसर होऊ शकतं. सोडा यामध्ये एकाच डायरेक्शनमध्ये मिक्स करून घ्यायचा. सोडा घातल्यामुळे मिश्रण हलकं होतं आणि आपण तयार केलेले आप्पे आतून मस्त जाळीदार आणि मऊसूद बनतात. तुम्ही जर उपवासाला सोडा खात नसाल तर नाही घातला तरीही चालेल. हे तयार मिश्रण रात्रभर असंच फर्मेंट व्हायला ठेवायचं आणि सकाळी तुम्ही हवे तेव्हा आप्पे तयार करू शकता. आप्पे छानच होतात. आता आपलं हे मिश्रण आप्पे करण्यासाठी तयार आहे. आप्पे करण्यासाठी इथे मी गॅसवर आप्पे पात्र गरम करायला ठेवलं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे. आता आपण आप्पे पात्राच्या प्रत्येक खणामध्ये थोडं थोडं तेल घालूया. इथं मी तेल घालते. तुम्ही साजूक तूप घातलं तरीही चालेल. तुम्ही उपवासाला कोणतं तेल खात असाल ते तेल घातलं तरीही चालेल. तेल घातल्यानंतर तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि मगच आप्प्यांचं मिश्रण यामध्ये घालायचं आहे. तयार मिश्रण तळापासून ढवळून घ्यायचं आणि थोडं थोडं करून आप्प्यांच्या खणामध्ये घालायचं. खूप जास्त खण वरपर्यंत भरायचे नाही आहेत. आपण यात सोडा घातला आहे त्यामुळे ते लगेचच फुलून येतात. मधल्या खणात सगळ्यात शेवटी घालायचं आणि यावर 2-3 मिनिटांसाठी लो मीडियम फ्लेमवर झाकण ठेवूया. तोपर्यंत आपण आप्प्यांसोबत खाण्यासाठी चटणी तयार करूया. त्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप कोलेलं ओलं खोबरं घेतलं. यामध्ये आपण 3 कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घालूया. थोडीशी कोथिंबीर घालायची. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर नाही घातली तरीही चालेल. पाव टीस्पून जिरं घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि यात गरजेनुसार पाणी घालून चटणी जशी तुम्हाला घट्टसर किंवा सैलसर हवी असेल त्यानुसार तुम्ही मिक्सरला लावून चटणी वाटून घ्या. बघा, आपली चटणी वाटून झाली आहे. मस्त दाटसर अशी चटणी वाटून घेतली आणि अगदी बारीक वाटली गेलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही आवडीनुसार चटणीवर तडका देऊ शकता. मी अशीच सर्व करणार आहे. आपली चटणी सर्विंगसाठी तयार आहे. 2-3 मिनिटं झालेत. आता आपण झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता आपण तयार केलेले आप्पे किती छान फुलून आले आहेत. आता आपण एक एक करून सगळे आप्पे पलटून घेऊया. बघा, तळाकडून अगदी छान भाजले गेले आहेत, मस्त कुरकुरीत झाले आहेत. हवं तर तुम्हाला वरून 2-3 थेंब तेल घालू शकता. अजिबात चिकटलेले नाही आहेत. आप्प्यांचं भांडं व्यवस्थित तापलेलं असेल तर मग तयार केलेलं मिश्रण भांड्याला अजिबात न चिकटता असे छान आप्पे तयार होतात. आता आपण दुसरी बाजू पण 2-3 मिनिटं लो मीडियम फ्लेमवर छान भाजून घेऊया. पुन्हा 2-3 मिनिटं झालेत, बघूया तळाकडून भाजलेत का. बघा, तळाकडून देखील अगदी व्यवस्थित शेकले गेलेले आहेत, अजिबातच कच्चे राहिलेले नाही आहेत. आता आपण एक एक करून सगळे आप्पे काढून घेऊया.
टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे, म्हणजे जास्तीचं तेल शोषलं जाईल. सेम पद्धतीने दुसऱ्या वेळी देखील आपण आप्पे करायचे आहेत. आधी तेल घालायचं, थोडंसं भांडं तापू द्यायचं, म्हणजे आतमध्ये घातलेलं तेल तापू द्यायचं आणि मग तयार मिश्रण तळापासून ढवळून आप्याचे खण अर्धे अर्धे भरतील इतकं मिश्रण घालायचं. मधल्या होलमध्ये सगळ्यात शेवटी घालायचं आणि यावर 2-3 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं. पुन्हा 2-3 मिनिटांनी झाकण काढायचं. बघा, हेही आप्पे अगदी छान फुलून आलेले आहेत. वरून थोडंसं तेल घालायचं, तुम्हाला हवं असेल तरच घाला, म्हणजे दुसरी बाजू देखील छान कुरकुरीत होते. आणि आता आपण सगळे आप्पे पलटून घेऊया आणि दुसरी बाजू पण 2-3 मिनिटं छान भाजून घेऊया. दुसरी बाजू पण अगदी छान भाजली गेलेली आहे. पहिल्या वेळेपेक्षा दुसऱ्या वेळेचे आप्पे अगदी सहज निघतात. बघा, अगदी छान असे बाहेरून मस्त कुरकुरीत, आतून जाळीदार असे आपले आप्पे सर्विंगसाठी तयार आहेत. अशाच पद्धतीने सगळे आप्पे तयार करूया. तयार उपवासाचे आप्पे इथं मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तुम्ही पाहूनच लक्षात येईल की आपले आप्पे किती छान झालेले आहेत. दोन्ही बाजू अगदी व्यवस्थित शेकल्या गेलेल्या आहेत आणि वरून मस्त जाळी आलेली आहे. मी तुम्हाला एक आप्पे तोडून पण दाखवते, म्हणजे लक्षात येईल आतून किती जाळीदार झालेत. बघा, मस्त पोकळ आणि लुसलुशीत असे आपले आप्पे तयार आहेत. आपण इथं घेतलेल्या प्रमाणामध्ये 3 माणसं व्यवस्थित खातील इतके आप्पे तयार होतात. चटणीसोबत हे आप्पे छानच लागतात, चहासोबत तुम्ही खाऊ शकता. अशाच पद्धतीने उपवासाचे आप्पे तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.